नाशिक रोड परिसरामध्ये पुन्हा एकदा कोयता गँग सक्रिय झाल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. नाशिक रोड उपनगर परिसरातील Maniknagar, Jai Bhavani road, Rokadobawadi, jail road, canal road, Sinnar Phata, Aringemala आदी भागात क्षुल्लक कारणावरून धारदार शस्त्राने हल्ला करून व्यापारी तथा युवकांवर प्राणघातक हल्ल्याच्या घटना घडत आहेत. 28 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मुक्तिधाम मंदिरापाठीमागे असलेल्या हॉटेल मथुराचे संचालक नितीन हसानंद सचदेव यांच्यावर 7 ते 8 जणांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली. या घटनेने व्यापारी वर्गात दहशतीचं वातावरण निर्माण झाले. या हल्ल्यात नितीन सचदेव हे गंभीर जखमी झाले. त्यांना नातेवाईकांनी तसंच स्थानिकांनी तात्काळ नवीन बिटको रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केलं. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हेशोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन अधिक माहिती घेतली. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे 4 जणांना पोलिसांनी तात्काळ अटक केली. डॅनियल थोरातसह उर्वरित हल्लेखोरांचा तपास सुरू करण्यात आलाय. देवळालीगाव परिसरातील राजवाडा येथे राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा या हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता. हॉटेलचे संचालक नितीन सचदेव यांनी थोरात याला ग्राहकांकडे तसंच कामाकडे लक्ष दे असं समजावून सांगितलं. या गोष्टीचा राग येऊन डॅनियल थोरात याने त्याच्या सहकाऱ्यांसोबत नितीनवर धारधार कोयत्याने तसंच लाकडी दांडक्याने प्राणघातक हल्ला केलाय. या हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी व्यापारी वर्गातून जोर धरते. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून उर्वरित संशयितांचा शोध सुरू आहे.
जो हमारा वेटर था वो टेबल छोड़ के बाहर गया था, तो उसको मैंने सिर्फ बोला, भाई कस्टमर चालू है तो तू बाहर मत जा, टेबल पे ध्यान दे, वो कस्टमर बुला रहा था। तो उसको लग गया मिर्ची। फिर उसके बाद वो काउंटर पे आके मेरे को गाली गलौज करने लग गया, तू तू करके, और बाप को भी, मेरे पिताजी को भी गाली दे रहा था। तो वो कारण से फिर उसने मेरे को बोला तेरे को दिखाता, तेरे को मार डालूंगा ये वो, और गाली गलौज करने लगा था। फिर वो गया और मेरे को पूरे गुंडे भेजा मारने के लिए, कोयते तलवार सब कुछ लेके वो आए थे हमको मारने।
जोर से बोलो।
मेरा नाम नितिन सचदेव है। मैं मथुरा होटल चलाता हूँ और काउंटर पर मैं बैठा था तो 6-7 लोग आए, उन्होंने मुझ पर वार किया है, कोयता और रॉड ये सब थे। तो मैं कैसे तो भी बच बच के निकल चुका हूँ, भागा हूँ और फिर मैं यहाँ पे बिटको में पहुँचा हूँ।
Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.